नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तूर डाळ पालक. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. इथे आपण तुरीची डाळ व मूग डाळ दोन्ही डाळी मिक्स करूनही डाळ करू शकतो. आता ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. एक चमचा आपण इथे तेल घातलं आहे, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. इथं मिक्स करून घ्यायची आहे. ही डाळ आपण आता कुकरला 3 शिट्या करून घेणार.
आता डाळीमध्ये आपण इथे पालक वापरणार आहे. मी इथे एक जुडी हा पालक घेतलेला, तो स्वच्छ धुवून साफ करून कापून घेतला आहे बारीक.
पालकमधला हा उगरट वास जाण्यासाठी आपण इथे 2 मिनटं गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. मी इथे गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं.
त्यामध्ये आपण आता हा सर्व पालक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पालक हा चाळणीच्या साहाय्याने पूर्ण गाळून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी सगळं निथळलं पाहिजे. आपण आता डाळ फोडणीला देणार आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई तापत ठेवलेली. एक चमचा मी इथे साजूक तूप घेतलं आहे आणि एक चमचा तेल. आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आता एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही घातलात तरीही चालेल. एक मीडियम आकाराचा छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता ही आपण फोडणी छान अशी लाल होईसपर्यंत भाजून घ्यायची आहे. अर्धा टीस्पून हिंग. मी इथे हिंग वापरला आहे जास्त. मी डाळ उकडतानाही अर्धा टीस्पून हिंग घातला आहे आणि आता फोडणीमध्येही अर्धा टीस्पून हिंग घातला आहे. तर हिंग घातल्याने डाळीला छान असा वास येतो. मी इथे 4-5 लसूणच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतल्यात, फोडणीमध्ये घातल्यात. त्याही आपण आता तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. एक मीडियम आकाराचा टॅमॅटो हा छान असा मऊसूत होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. आपण डाळ उकडताना टॅमॅटो मिरची काही घातली नव्हती. मिरची ही तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आपण आता इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. आलं लसूण पेस्ट आपण हिचा उगरट वास जाईपर्यंत छान अशी तेलात परतून घेणार आहे.
एक चमचा आपण इथे लाल तिखट घातलं आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे टाका. अर्धा टीस्पून हळद, कारण मी इथे मिरची वापरली आहे त्यासाठी मी एक चमचाच लाल तिखट घातलं आहे. हे लाल तिखट आमचं मालवणी आहे, थोडं जास्त असतं. आपली फोडणी जळू नये त्यासाठी मी इथे 2 चमचे पाणी घालून घेतलं आहे. फोडणी आपली आता चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. मी इथे आता थोडं आणखीन पाणी घालून घेणार आहे, कारण मला थोडी फोडणी घट्ट वाटते, त्यासाठी मी इथे आणखीन थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता फोडणी आपली चांगली शिजत आली आहे. आपण जो उकडून घेतलेला पालक तो इथे घालून घेणार आहे आणि या फोडणीमध्ये 2 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पालक आता आपण छान असा मिक्स करून घेतला आहे. आपल्या फोडणीमध्ये तो छान असा मिक्स झाला आहे. आता इथे आपण डाळ उकडून घेतलेली ती घालून घेणार आहे. मी आता इथे ही सर्व डाळ उकडून घेतलेली ती घालून घेतली आहे. आपण डाळ उकडताना तेल आणि हिंग हळद घातलेली, त्या कारणाने डाळ बघा छान अशी मऊसूत उकडून आली आहे. आता ही आता मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जितकी घट्ट पातळ जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आपण ज्या भांड्यामध्ये डाळ उकडून घेतलेली त्या भांड्यामध्येच 1 कप पाणी घालून या डाळीमध्ये आपण घालून घेतलं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं चांगली उकळी काढून घ्यायची आपण डाळीला. चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ आपण डाळ उकडतानाही घातलेलं थोडं, त्या अंदाजे तुम्ही इथे मीठ घालून घ्या. 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर घातल्याने डाळीला एक वेगळ्या प्रकारची एक चव येते, त्यासाठी आपण इथे ही आमचूर पावडर घातली आहे. ही आता सर्व मिक्स करून घ्यायची आहे आणि 10 मिनटं आपण ही चांगली उकळून घेणार आहे. आपण आता ह्या डाळीला वरून फोडणी देणार आहे. त्यासाठी मी एक अख्खा लसूणचा कांदा सोलून त्या पाकळ्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आणि एक शंकेश्वरी मिरची. मी इथे गॅसवर तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि ते लसूणच्या पाकळ्या आणि 2 शंकेश्वरी मिरच्या. आता आपली फोडणी चांगली भाजली आहे आणि आपल्या डाळीलाही छान असा कड आला आहे. आपण आता ही वरून अशी फोडणी घातली आहे. आपण पालक आणि ह्या डाळीला लसूणचा आणि हिंगाचा खूप वापर केला आहे, त्या कारणाने चव ही भन्नाट येते. तुम्ही नक्की ही डाळ घरी करून पहा, भातासोबत किंवा चपातीसोबतही खूप छान लागते. आपली तूर डाळ पालक डाळ तयार झाली आहे. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.